आज मी पुन्हा प्रयत्न केला भंगलेल्या स्वप्नासाठी मावळत्या दिशेवर उठून उभं राहण्याचा. पाणवलेले डोळे आणि घाबरणारं हृदय तू जिंकणार आहेस म्हणून साद घालत होत. माझ्या तुटलेल्या मनाला आणि फाटलेल्या अंतकरणाला तू योद्धा आहेस, युद्ध कर म्हणून सांगत होत. चुका होतात, माणूस चुकतो म्हणून थांबायचं नसतं, तर स्वबळावर मैदान गाजवायचं असतं, असं तेच अंतकरण बोलत होतं. अरे Amol, तू ऊर्जावान, शुद्ध, पवित्र, सामर्थ्यवान आहेस असा माझा आत्मा बोलू लागला आणि म्हणू लागला, पण लक्षात ठेव, कोणतंही आव्हान सोपं नसतं, म्हणून रोज जगताना मरावं लागतं आणि तेव्हाच आणि तेव्हाच जिंकताना हरण्याचं आणि जगताना मरण्याचं भय वाटत नसतं. आणि हो, निराशा तुझं गंतव्य नाही, जिंकणे तुझा स्वभाव आहे, तू जिंकणारच आहेस. फक्त तू जागा हो, फक्त तू जागा हो, फक्त तू जागा हो.